लोक तुमच्याबद्दल लोकांनी वाईट काय केलंय ना हे सगळ्याच्या लक्षात आहे, चांगलं लक्षात. चलो Ashok Todmal, चल लढ, खडा करेंगे साला 20 साल का गिरा हुआ फिर से खडा करेंगे बॉस. त्रास तर गरिबीत जगायला पण आहे आणि त्रास गरिबीतून निघायला पण आहे. कुठला त्रास भोगायचा? काही नॉलेज नसल्यामुळं, सपोर्ट नसल्यामुळं लाईफ बरबाद झालं वाटतं ना असं कधी कधी. पण पोरांनो, चमत्कार आहे ना कार्यातूनच निर्माण होतात. सगळी कोण बँड वाजले आणि त्यावेळेस जर तुम्ही भगवंताचं श्रवण कीर्तन करताय, दुःखाला ॲक्सेप्ट करताय, त्याला म्हणतात रिअल अध्यात्म. आरशात उभा राहून असं वाटलं पाहिजे, लाज नाही वाटली पाहिजे आपल्या आपल्यावर. काय वाटतं तुम्हाला? प्राऊड वाटला पाहिजे. पहिली गोष्ट, तुमचं पोटेन्शियल जर तुम्हाला अनलॉक करायचं असेल तर काय करावं लागेल? तुमच्यासाठी यश म्हणजे काय? काय मिळाल्यावर तुम्हाला असं वाटतं तुम्हाला यश भेटलं असं वाटतं? यशाची व्याख्या प्रत्येकासाठी वेगळी असते. तुमचं ध्येय स्पष्ट करा. तुम्हाला पैसा किती पाहिजे, नातेसंबंध कसे पाहिजे, आरोग्य कसं पाहिजे, ज्ञान किंवा स्वतःची प्रगती कशी पाहिजे. ध्येय लिहून ठेवा आणि वेळोवेळी त्याचा आढावा घ्या. ठरावं लागेल ना काय पाहिजे, ठरून चिटकावं लागेल घरात. व्हिजन बोर्ड म्हणून चिटकवलं असेल ना काही लोकांनी? कोणी कोणी चिटकवलंय? ओके, व्हिजन बोर्ड आहेत सगळ्याच्या घरात? ओके, व्हिजन बोर्डला पाहिल्यावर कसं वाटतं? काही लोकांना वाटतं हा पोर खेळे. व्हिजन बोर्ड जेव्हा तुमचे डोळे पाहतात, इनडायरेक्टली करोडो अरबो विचारामध्ये जर तो स्वप्नाचा विचार धरलेला असेल तो जागा होतो. काय होतो? जागा होतो. म्हणून तुम्हाला काय पाहिजे ते ठरवा आणि ते कुठं करा, लिहा. वाटलं तर वॉलपेपरला पण टाका. आता झाला हा व्हिजन बोर्ड. किती लोकांना वाटतं चांगले चांगले फोटो, चांगले चांगले पोस्ट सेव्ह करून ठेवूशी वाटतात. का बरं? कारण की त्या गोष्टी आयुष्यात फायदेमंद असतात. बघितलं म्हणून सेव्ह केली, पण मोबाईलमध्ये शेवटी ती गचपणातच जाते. पण मग जे तुम्हाला की पॉईंट वाटतात की सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळी झोपेपर्यंत तुम्हाला कुठल्या कुठल्या गोष्टी तुम्हाला असं वाटतं घरात डिसिप्लिन आणलं पाहिजे, ठरवा, लिहून टाका. ह्या टायमिंगला उठायचे, ह्या टायमिंगला आपला ब्रेकफास्ट असन, ह्या टायमिंगला आपला डिनर असन, ह्या टायमिंगला आपल्याला झोपायचे. एक चिटकून टाका सगळीकडे. पोरांना कळन, तुम्हाला पण कळन, घरच्याला पण कळन. कळल का नाही कळत? त्यानंतर व्हिजन बोर्ड लिहून टाका. तुमचा व्हिजन बोर्ड, तुमच्या पत्नीचा पण व्हिजन बोर्ड ते घरात असेल तर, तुमचा नवरा जॉब करतोय, लिहून टाका एक पेपर त्यासाठी. काय मिळवायचे तुम्हाला, काय काय त्रास आहे. ज्या ज्या गोष्टी तुम्हाला वाटतं तुमच्या आणि परिवारातल्या बदल करायच्यात त्या गोष्टी पेपरवर आणा आणि स्टिक करा. तुम्हाला दिसल्या पाहिजे कंटिन्युअसली. किंवा तुम्ही विसरले तर घरच्या पोराने आठवण केली पाहिजे, बघा काय लिहिलंय, वाचा जरा. कोण कोण करणार?
मग ठरवा ॲक्शनमध्ये घरामध्ये पोरांसाठी, तुमच्यासाठी, पत्नीसाठी, नवऱ्यासाठी कुठल्या कुठल्या तुम्हाला गोष्टी घरात वाटतात. तुम्हाला वाटतं ना हेल्थ, झोपण्याचा शेड्यूल आखा, एक्सरसाइज करायची. तुम्हाला वाटतं माझ्या घरी रूल आहे, आम्ही घरात रोज वाकून 5 नमस्कार करावे प्रत्येकाने. मी पहिलं देवाला करतो, मग आईबापाला करतो, सासू सासऱ्याला करतो, मग बायकोला पण करतो. धन्यवाद तू माझ्या जिंदगीत आली. म्हणजे काल भांडण झालं असेल तर सकाळी चांगलं चालू होतं. कोण कोण चालू करणार असं? त्यासाठी लिहावं लागतं, म्हणजे आठवण करून देतात. भांडणं आल्यावर म्हणतात वाचा जरा काय लिहिलंय. याला सक्सेसफुल लोक मोठ्या गोष्टीत नाही बदलाव करत, छोट्या छोट्या गोष्टी घरातून बदलाव करतात, मग जग बदलतं. बघा इथं काय सांगितलंय, the pain of staying where you are and the pain of growth. तुम्ही जिथं आहात तिथं पण त्रास आहे, तो भोगा, त्या परिस्थितीचा सामना करत करत भोगा. आयदर त्याला बदलण्यासाठी होणारा त्रास भोगा. त्रास तर गरिबीत जगायला पण आहे आणि त्रास गरिबीतून निघायला पण आहे. कुठला त्रास भोगायचा? त्रासला तर मोठं वजन घेऊन 10-20 किलो एक्स्ट्रा वागवण्यात पण आहे, तो भोगा, नाही तर कमी करण्यासाठी संघर्ष घ्या. काय वाटतं? चॅलेंज तर दोन्ही ठिकाणी आहेत. चॅलेंज असं नाहीये जिथं आहात त्याच्यासोबत राहायला पण त्रास आहे आणि त्याच्यातून निघायला पण त्रास आहे. कुठलं बेटर आहे? निघण्यासाठी पण त्रास आहे आणि राहण्यासाठी पण. मी ठरवलं राहण्याचा त्रास नाही, मला निघण्याचा त्रास सहन करायचा. त्रास तर आहेच. गरीबी में जिंदगी जीना भी तकलीफ वाला है और गरीबी से निकलने वाला भी तकलीफ वाला है. चॉइस आपकी है, आपको क्या करना है. पोटेन्शियल अनलॉक करण्यासाठी दुसरा मुद्दा आहे अडॅप्ट ग्रोथ माइंडसेट, वाढीची मानसिकता स्वीकारा. म्हणजे तुमच्या ब्रेनला रेग्युलर चांगल्या चांगल्या गोष्टी खाऊ घाला. मी शिकू शकतो, मला येत नाही पण मी करू शकतो, ही भावना ठेवा. दुसरा मुद्दा, अपयशाकडे शिकण्याची संधी म्हणून पहा. वापिस चालू करेंगे झिरो से. याला म्हणतात ग्रोथ माइंडसेटला अडॅप्ट करणं. आणि नेक्स्ट मुद्दा आहे, चुका घडतील पण त्यातूनच पुढे वाट मोकळी होईल. 2-4 वर्षात, 5-7 वर्षात, 2-3 वर्षात, 7-8 वर्षात बनवलेलं जर तुटलंय ना, आता जेव्हा सुरुवात करताना तर फार मोठा अनुभव आहे लोक ओळखण्याचा, ब्रँडिंग पण संग आहे. राईट ऑर रॉंग? हां, माहिती झालंय काय करायचं कसं करायचं. आता 5-5 7-7 8-8 10-10 वर्षाची भरपाई आहे ना करण्यासाठी फक्त 6 महिने 1 वर्ष लागतील, 2-2 वर्ष लागतील बॉस. जग जाओ.
जागण्याची गरज. काय वाटतं? पोटेन्शियल अनलॉक करण्यासाठी जागा व्हावं लागेल. Next, create a clear plan. सुस्पष्ट योजना बनवा. मोठं उद्दिष्ट लहान टप्प्यामध्ये विभागा. चेक पाहिजे तुम्हाला 2 लाखाचा, आता तुमचा चेक आहे समजा 15,000चा, तुम्ही त्याच्यामध्ये 5,000 ॲड करा. चेक 35,000चा आहे, आता तुम्ही त्याच्यात 10,000 ॲड करा. डायरेक्ट अचानक पहिल्या शिडीवरून तुम्ही 10व्या शिडीवर जाऊ शकत. जॉबमध्ये प्रत्येक व्यक्ती मनापासून रोज काम करतो का हो? तुम्ही सगळ्यांनी जॉब केला असेल, कोणी कोणी केलेला आहे? पण एवढं मात्र इन आणि आउट मनापासून केलात. आत काय गोंधळ घालायचा तो घालू, पण इन आणि आउट फिक्स, त्याच्यावर पगार आहे. मग रिझल्ट काय येऊ कसा येऊ काय घेणं देणं नाही, तुम्ही केलं पाहिजे. किती जणांना आतापर्यंत लाईफमध्ये अनुभव आलाय की सर आपल्याबद्दल स्वतःबद्दल कोणी जर वाईट सांगितलं तर लई त्रास होतो? किती जणांना अनुभव आलाय? कोणी जर आपल्याबद्दल सांगितलं ते तुझ्याबद्दल असं बोलत होते, सर ते तुमच्याबद्दल असं बोलत होते हो, ते ऐकल्यावर कसं वाटतं? बरं, लोकांनी चांगलं सांगितलं कसं वाटतं? बरं मला सांगा, जास्त चांगलं लोकांचं लक्षात आहे का वाईट लक्षात आहे? लोक तुमच्याबद्दल लोकांनी वाईट काय केलंय ना हे सगळ्याच्या लक्षात आहे, चांगलं लक्षात हे उलटं करायचं. माझ्या आयुष्यात मी विचलित व्हायचो सुरुवातीला, पण जेव्हा कळलं ना सापाच्या जवळ गेलो साप काय करण, वाघाच्या जवळ गेल्यावर जातात का तुम्ही? इचाची नांगी पकडतात, इचाला लाईटच्या कार्याला हात लावतात. मग कळतंय ना आपलं मन डिस्टर्ब होतंय ह्या लोकांचे व्हिडिओ पाहून, पोस्ट पाहून, याचे स्टेटस पाहून. ब्लॉक करा ना त्या कमिन्यांना, त्या कुत्र्यांना आणि त्या कुत्र्यांना. कुलूप का लावून आले घराला? काळजी घेतात ना, इथली काळजी घ्या. सिक्युरिटी गार्ड टाका, विचलित होण्यापासून स्वतःला वाचवा. मुंगूस आणि साप करा बरं, असा हात, असा हात करा. एक मुंगूस आणि एक साप, हे मुंगूस आणि हा, दोघं एकमेकाचं फायटिंग करतात, दोघं एकमेकाचा चावा काढतात. हा, आता मुंगूस काय करतं, सापाला चावतं, आणि साप काय करतो, आता पॉयझन जातं मुंगसाच्या अंगात. मुंगूस की तिकडं माती त्या झाडात लोळून घेतं, ते विष आहे ना विष, ते झाड पाल्याने काय करतं, खातं. तिथून पुन्हा रिफ्रेश होऊन सापावर अटॅक करतो, पुन्हा साप चावतो, पुन्हा मुंगूस काय करतं, आणि नंतर सापाला वैतागून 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 ते पार त्या झाडापाशी आणतं आणि तिथं त्या सापाचे तुकडे तुकडे करतं.
जे आपल्या कामापासून जे विचार आपल्याला डिमोटिवेट करतात ना, ते विषय समान आहेत, विषया समान. मित्र असू नाही तर नातेवाईक असू. येते एक लक्षात? ह्या भौतिक जगात तुमचे जर लई मोठे अल्टिमेट गोल आहेत, हायर लेवलच्या व्यक्तीसाठी बोलतोय, मग मला वाटतं या भौतिक जगात जी गोष्ट तुम्हाला विचलित करते तुमच्या लक्ष्यापासून, आणि तुमचं लक्ष जर महान आहे, त्याच्यात लोकांचं कल्याण आहे, तर मला असं वाटतं बाकीचे सगळे विचार विषासारखे त्यागले पाहिजेत. विष विष सगळं आहे का तयारी त्यागायची? मग विषारी विचार येतात कुठून? तुम्ही तुम्हाला लक्षात घेतलं पाहिजे. पेन पेपर तुम्ही असं चेक केलं पाहिजे स्वतःला की मी कशामुळे डिस्टर्ब झाले इथून मागं भूतकाळात, कुठल्या कुठल्या गोष्टीमुळं. दोन दोन गोष्टी लिहा, तुमच्याकडे लिहायला चान्स आहे एक मिनटं. दोन गोष्टी, दोन अशा घटना की तुम्ही डिस्टर्ब कशामुळे झालेल्या आहेत. थोडं डोळे झाका, आठवा त्या गोष्टीला आणि लिहा कशामुळे डिस्टर्ब झाला. तुम्हाला कळन की तुम्ही डिस्टर्ब कशामुळे होतात. अनलॉक होण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? टेक कन्सिस्टंट, सातत्याने कृती करावी लागल. दररोज थोडं तरी पुढे जा. वेळोवेळी कृतीमधून यश निर्माण होतं. वाट पाहू नका, सुरुवात करा आणि वाटेत शिकत राहा. यश निर्माण कशातून होतं? अमिताभ बच्चनला पिक्चर नवीन का भेटला यश चोप्राकडून? मोहब्बते प्रयत्न केले. Yes or no? Michael Jordan basketball player hit का झाला? कन्सिस्टन्स. म्हणजे कन्सिस्टंट ॲक्शन करावं लागन. कार्यातूनच यश निर्माण होतं. कृती करावी लागल, रोज प्रगती करा. नेक्स्ट, आता एक आपण व्हिडिओ पाहूया. असा विचार करा, 11 बॉल आहेत आणि रन किती करायचे आहेत? फॉर एक्झाम्पल 54 करायचे आहेत. किती करायचे आहेत? आणि विकेट लास्ट आता ते 9 विकेट पडलेल्या आहेत. किती जणांना असं वाटतं की मॅच हारण्याचे चान्सेस 95% आहेत? 99%. विकेट किती हातात, बॉल किती येतं? सगळे रथी महारथी धुरंधरनी बॉल खाऊन टाकलेत आणि लास्ट विकेट हातात आहे. Right or wrong? आपल्या आयुष्यात पण कधी कधी असं वाटतं, लेग तुटल्या, एरिया तुटले, वेळ वाया गेला, पळापळी झाल्या, 2, 5, 10 वर्ष गेले, चुकीच्या कंपनी आल्या, काही नॉलेज नसल्यामुळं, सपोर्ट नसल्यामुळं लाईफ बरबाद झालं. वाटतं ना असं कधी कधी. पण परंतु चमत्कार आहे ना, कार्यातूनच निर्माण होतात. कार्य, त्याच्या केअरिंगमध्ये पण भीती आहे. जपून गाडी चालव बरं का, रॉंग नंबर. मला असं अशी वरवरची भीतीदायक एखादी काळजी करतात ना, मला असं वाटतं काय करावं यांना.
आणि सवय लागल्यात लोकांना, कंडिशनिंग झालाय माइंड आपला, झालाय का नाही झाला? का नाही लढायचं? देव परीक्षा घेणारे आखरी बॉल तक, आखरी सास तक. जेव्हा तुमचे सगळे आतले शक बीक सगळे दूर होतील ना, तेव्हा मिरेकल होतात. छोटासा डाऊट जरी असेल ना तरी काम होणार नाही. तुम्ही 99.99% करा, फक्त 0.1 डाऊट ठेवा, काम नाही होणार. माहिती ना तुम्हाला ते काय त्याला फाशी शिक्षा होती, त्याला म्हणले आम्हाला डेमो करायला द्या. नंतर त्याला बोलवलं, म्हणलं तुला साप कोबरा नाग चावून मारणार आहोत, हे बघ कोबरा नाग. आणि त्याला 3 दिवस खोलीत रोज सकाळ दुपार संध्याकाळ दाखवायची, तयारी कर, तुला चावणार आहे, चावणार आहे. माइंड पूर्ण तयार झाला, सुपीक त्याचं माइंड केलं आणि रात संध्याकाळी 1-2 तासापूर्वी आणून पुन्हा दाखवलं, झालं ना तयारी, रेडी. आणि नंतर त्याचे डोळे बांधून घेतले आणि त्याला फक्त पिन टोचवली आणि त्याच्या तोंडातून फेस बाहेर आला. कोणी तयार केलं विष? हा बिझनेस होणार आहे हे पण तुम्हीच तयार करतात. हा बिझनेस चांगला आहे हे पण तुम्हीच तयार केलं. हा बिझनेस लोकांची लाईफ बदलू शकतो हे तुम्हीच तयार केलं. आणि तुम्हीच एका लेव्हलनंतर विचार करायला चालू केला, नाही होणार, नाही जमणार, कव्हर करू, किती दिवस करू, हे विष पण तुम्हीच तयार करतात. तूच आहे तुझ्या जीवनाचा. मग शिल्प बाहेर बनण्याच्या अगोदर शिल्प विचारात बनलात, जमतंय का? मग आता तुम्हाला असं वाटतं का की मनामध्ये शिल्प जे आहे, जे थॉट प्रोसेस आहे, खरंच घातक आहे माझ्या करिअरसाठी, असं वाटतंय का? शेजारच्याला विचारा, जे मनात विचार चाललेत ते तुला यशाकडे नेऊ राहिले का अपयशाकडे नेऊ राहिले, विचारा बरं एकमेकाला. नेक्स्ट पार्ट आहे प्रॅक्टिस ग्रॅटिट्यूड अँड रिफ्लेक्शन. कृतज्ञता आणि मनन करा, धन्यवाद माना, आजवर झालेल्या प्रगतीची दखल घ्या. दररोज काही मिनटं मननासाठी ठेवा, काय शिकलो, काय सुधारायचं आहे, काय शिकलो आणि काय सुधारायचं आहे. आपले बरेचसे लोक काय शिकलात हे लई सांगतात पटपट, पण काय सुधारायचं आहे ना त्याची लिस्ट नसती, टू do list नाही आहे. किराण्याची लिस्ट बनवतात ना, तर एक लक्षात घ्या, टू do list म्हणजे मला रोज काय माझ्या जीवनात करायचंय, त्या कुठल्या सवयी मला लावायच्यात, त्याच्यासाठी मला काय काय करावं लागेल, याची लिस्ट बनवा. एक लिस्ट तर बनवा, स्टिक तर करा. टू do list केली पाहिजे की नाही केली पाहिजे? लिहा बरं एक पॉईंट, मला माझ्या आयुष्यात काय काय बदल करायचा आहे, कुठल्या सवयी मला बदलायच्यात, वेळेचं मॅनेजमेंट मला कसं करायचं आहे, उठायचं, झोपायचं, विचारावर मी निगेटिव्ह झाल्यावर मला पॉझिटिव्ह व्हायचं आहे, त्यासाठी माझ्याकडे काय टूल्स पाहिजे. मेक लिस्ट आणि ती चिटकून टाका आणि 1 by 1 by 1 by त्याच्यावर कामं चालू करायला चालू करा. आणि आयुष्यात तुम्हाला कधी जर असं वाटलं की लई दुःख आहे, लई त्रास आहे, आता मरावं वाटतंय, काही नाही राहिलं माझ्या जीवनात, काहीच पॉझिटिव्ह नाही बघायला, तेव्हा एक गोष्ट करा, कॅन्सरच्या हॉस्पिटलला जा. गुगलला सर्च करा कॅन्सर हॉस्पिटल नियर मी, आणि गुगल लगेच डायरेक्शन दाखवून तुम्हाला.
जायचं भेटायला आणि त्यांना बघायचं, त्यांसंग बोलायचं, कधी झालाय, केव्हा झालाय, काय झालाय, त्यांच्या स्टोऱ्या ऐकायच्या दोन चार. पहिलं ऑप्शन. जर यांनी पॉझिटिव्ह नाही झाले ना तुम्ही, तर मसन वाट्यात जायचं आमोशाच्या दिवशी. जर आमोशा लांब असेल, अर्जंट आहे तुम्हाला, तर रात्री 1:15 वाजता, 1 वाजून 53 मिनिटांनी घराच्या बाहेर निघ, तिथं पोहोचले पाहिजे. मुहूर्त तिथं सगळं प्रेझेंटेशन वगैरे चालू असतं. आणि रात्री मस्त पैकी त्या मसन वाट्यात एखादं थडगं असतं ना बांधलेलं, काय म्हणतात त्याला, तिथं बसायचं आणि सगळ्याकडं असं बघायचं. जनाबाई दिसन, वैशाली दिसन, गणेश दिसन, रावजी दिसतेन, भाऊजी दिसतेन, पाटीलजी दिसतीन. तिथं कळन तुम्हाला कोणी 17तच गेलाय, कोणी 25मध्ये गेलाय, कोणी 50मध्येच गेलाय, कोणी 70मध्येच गेलाय. आणि मग तुम्ही रिअलाईज करायचं किती स्वप्न जाळले गेले तिथं. चला यांच्याकडे स्वप्न होते पण शरीर नव्हतं. पण साला Ashok Todmal तुझ्याकडं जन्माला आला, फुल वातावरण, भूताचा आवाज आता चालू. हा, ते बघा त्यांना आणि विचार करा, यांच्याकडे स्वप्न होते, स्वप्न आहेत म्हणून तो भूत लोकांना लागतात, लोकांच्या शरीरातून इच्छा पूर्ण करतात, माहिती आहे ना. अशा वेळेस तिथं तुम्ही विचार करा आणि म्हणा, शायला यांच्याकडे स्वप्न आहेत, यांच्याकडे शरीर नाहीये. आज माझं शरीर मी जन्माला आलो तेव्हा 3-3.5 किलोच होतं, आज 72, 77, 87, 107 है. साला सब कुछ गंवाने के बाद भी 90 किलो प्रॉफिट में हूं. सब कुछ जाने के बाद भी साला 90 केजी प्रॉफिट में. चलो Ashok Todmal, चल लड़, खड़ा करेंगे साला 20 साल का गिरा हुआ फिर से खड़ा करेंगे बॉस. गरज दोन ऑप्शन, कॅन्सरचं हॉस्पिटल नाही तर मसनवाटा. मेल्यानंतर तो शरीर संपन, तुझा भटकता जीवात्मा त्या मसनवाट्यात असणार आणि ते भूत तुला कुटिणार. भडव्या मूर्खा गाढवा, तुला तर चान्स होता, आम्ही तरी ऍक्सिडेंटमध्ये मेलो, आजाराने मेलो, तू जाणीवपूर्वक का आला?
रोज तुझी धुलाई तिथं. त्याच्यामुळे शरीर संपवायचा विचार करू नका. FIR पण होती. आणि दुसरा पाठ, तुम्हाला पुन्हा दुसरी योनी भेटत नाही, फिरावं लागतं. जसं बस चुकल्यावर, फ्लाईट चुकल्यावर फिरावं लागतं ना एअरपोर्टला. ते अडॅप्टेबल, लवचिकता ठेवा. परिस्थिती नेहमी तुमच्या मनासारखी नसते, बदल स्वीकारा, त्यात सामर्थ्य आहे. यशामध्ये लय हुरळून जाऊ नका, काय प्रॉब्लेम नाही आहे. समजते तुम्हाला? भीष्म पितामह बाणाच्या शय्येवर होते. एक काटा टोचला तर आई ग बाई ग रडतो आपण, करतो कोणी? किती जणांना काटा टोचलेला आहे कधीतरी लाईफमध्ये, जीवनात एकदा तरी असा घुसलेला आहे फुल? पोरांना तर सगळ्यालाच घुसला असं, जे लई रावडी होते खेळायला त्यांना. हां, बाणा सगळे बाणा अंगात घुसलेले आहेत, किती पीडा असेल. आणि भीष्मपिताला इच्छा मरण होतं. एवढी पीडा असताना सुद्धा भीष्म पितामहा युधिष्ठिर महाराजांना आध्यात्मिक नॉलेज देत होते. आपण कोण आहोत, का आलोत, कशासाठी आलोत, उद्देश काय आहे, हा संवाद का झाला, याच्यातून कसं निघावं, राज्य कसं करावं, याला म्हणतात वैराग्य. नाही तर वरवर तर लई देवी देवताचा, अध्यात्माचा, पूजा अर्चनाचा दिखावा केला जातो, पण जेव्हा पीडा येते ना जीवनामध्ये, तेव्हा अध्यात्म माणसं विसरून जातात. याला अध्यात्म नाही म्हणत. तो घरातला पोपट असतो ना, राम राम या पाहुणं बसा पाहुणं, श्लोक पण पाठ करतो तो. काही लोक तिथं गीता बिता रामायण स्तुती बिती सगळं पाठ झालं असं पोपटासारखं, पण त्या पोपटाला जेव्हा असं पकडला जातं ना, करतो, अध्यात्म गायब. चांगलं जीवन असताना आध्यात्मिक उच्चारण करणं व्हॅल्युबल नाहीये. सगळी कोण बँड वाजले आणि त्यावेळेस जर तुम्ही भगवंताचं श्रवण कीर्तन करताय, दुःखाला ॲक्सेप्ट करताय, त्याला म्हणतात रिअल अध्यात्म. नाही तर ते काय ढोंग उपयोगीचं, देवारा आखलाय, हा देवासमोर नाटकं करतोय, मी तुझ्यासाठीच आणतोय, मी सगळं तुलाच करतोय. फुट कसलं देव देव. जेव्हा तुझ्या मनाविरुद्ध इच्छा होता तू सगळ्याला शिवाय द्यायला लागतोस, सगळ्याला धोके देतोस. चला नेक्स्ट पॉइंट आहे, स्वतःवर विश्वास ठेवा. Believe in your self. स्वतःच्या क्षमतेवर विश्वास असला की कोणतेही ध्येय दूर राहत नाही. स्वतःच्या क्षमतेवर विश्वास असला की कोणतेही ध्येय दूर असत नाही. मी करू शकतो ही भावना स्वतःला रोज सांगा. I can do it, I can म्हणा बरं 10 वेळा, I can. Come on.
हे कधी म्हणायचं माहिती आहे का? हे पॉझिटिव्ह कधी बोलायचं? सकाळ, दुपार, संध्याकाळ. किती वेळा? मिनिमम 3 वेळा. सकाळ, दुपार. आणि दुसरी गोष्ट, लय निगेटिव्ह झाला असं वाटलं आता नाही होत, लय निगेटिव्ह आला, तेव्हा पॉझिटिव्ह बोलायला चालू करायचं. जमल का? हां.